बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी Vijay Wadettiwar यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात आहे. जागा वाटपाच्या घोळामुळे विधानसभेमध्ये फटका बसला असं वक्तव्य वडेट्टीवार यांनी केलेलं आहे. जागा वाटपात विलंब झाल्यामुळे विधानसभेमध्ये पराभव झाला असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. दोन दिवसात वाटप झालं असतं तर प्रचाराला अठरा दिवस मिळाले असते असं ते म्हणाले. बैठकीला नेते उशिरा येत होते असंही त्यांनी कबूल केलेलं आहे. वेळ घालवण्यामागे कुणाचं षडयंत्र होतं का हा सवाल आता उपस्थित होत असल्याचं Vijay Wadettiwar म्हणाले.
वीस दिवस आम्ही जागेंचा घोळ ठेवला. नाना पटोले आणि संजय राऊत हे दोन प्रमुख नेते त्या ठिकाणी होते, त्यामध्ये आम्ही होतो. परंतु जागा वाटपाचा तिढा जर दोन दिवसात संपला असता तर अठरा दिवस आम्हाला प्रचारासाठी आणि प्लॅनिंगसाठी उपयोगी पडले असते. आम्ही कुठलाही
तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत महेश तपासे जोडले गेलेले आहेत. महेशजी, माझा आवाज येतोय?
हा येतोय.
जे वडेट्टीवार यांच्या म्हणण्यानुसार जागा वाटपाला विलंब झाला असल्यामुळे विधानसभेत पराभव झाला असं वक्तव्य त्यांचं एक समोर येत आहे. आपली पहिली प्रतिक्रिया?
ठीक आहे, आता पराभव झाला ही वस्तुस्थिती कोण नाकारू शकत नाही, त्याला अनेक कारणं आहेत. विलंब एक कारण असू शकेल, प्रचार यंत्रणा असू शकेल किंवा ईव्हीएम कारण असू शकेल किंवा समोरच्यांना आम्ही फारच अंडर एस्टिमेट करून आम्ही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असू असलेलो असेल, हे एक कारण असू शकेल.
जी.
त्याच्यामुळे अनेक कारणं असू शकतात. त्याच्यातलं त्यांनी जे कारण सांगितलं ते एक ग्राह्य आहे. आम्हाला वाटतं की कदाचित ईव्हीएमचा असू शकेल, कदाचित आम्ही अंडर एस्टिमेट केलं समोरच्यांना आणि ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आम्ही राहिलो, तसं एक कारण असू शकेल.
जी.
आता ते झालं त्याला त्याच्यात चर्चा करून काय उपयोग नाही. उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही कसं येऊ आणि कशा पद्धतीने यांना रोखण्याचा प्रयत्न करू असा आपला प्रयत्न असला पाहिजे.
अगदीच. मात्र आता संजय राऊत नुकतेच बोलून गेले, त्यांच्या म्हणण्यानुसार देखील त्यांनी हेच म्हटलेलं आहे की Congress कडून म्हणजे नाना पटोले आणि त्यांच्यामध्ये जो वाद सुरू होता त्या संदर्भात वक्तव्य करताना ते म्हणालेत की त्यांना काही जागा हव्या होत्या, आम्ही जिथून जागा जिंकणार होतो ती जागा त्यांना हवी होती, म्हणून या सगळ्या गोंधळामध्ये उशीर झाला. अर्थात संजय राऊत, वडेट्टीवार हे दोघेही त्याच दिशेने बोलतायत. मात्र पहिल्यांदा जेव्हा विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला त्यावेळी मात्र ईव्हीएमला दोष दिला जात होता या सगळ्या पराभवाचा.
नाही, आता बघा, निवडणूक उलटून आता महिन्याच्या वर झाले, दीड महिने झालेले, नवीन सरकार स्थापन झालेले आहे. आता कशामुळे निवडणूक हरलो याच्यापेक्षा पुढच्या निवडणुकीत कसं करायचं, पक्ष संघटना कशी टिकवून ठेवायची, आमदार कसे टिकवून ठेवायचे, ह्याच्याकडे आमचा प्रयत्न, म्हणजे माझ्या पक्षाचा तरी त्याच्यावर प्रयत्न आहे.
जी.
आमची कधी काल बैठक झाली पवार साहेबांच्या अध्यक्षतेमध्ये, निवडणूक हरलो ही वस्तुस्थिती मान्य करायला पाहिजे. का हरलो त्याचं चिंतन मनन आम्ही सगळ्या गोष्टींनी केलेलं आहे. ते मनन केल्यानंतर आम्हाला असं लक्षात येतंय की अनेक फॅक्टर, एक फॅक्टर नाही आहे. आमचाही कधी असं मला वाटतं की आमचाही कॉन्फिडन्स थोडा ओव्हर कॉन्फिडन्स झाला होता. ऐंशी टक्के स्ट्राईक रेट हा दहा टक्क्यावर पोचला, त्याच्यामुळे आमचे कदाचित आम्ही देखील हवेमध्ये गेलो असो, असं पण असू शकतं. परंतु जे वस्तुस्थिती ती नाकारू शकत नाही. आज त्यांच्याकडे एकदम फार मोठं बहुमत आहे. भारतीय जनता पार्टीकडे एकशे बत्तीस आहे, बाकी दोघांकडे चाळीस पंचेचाळीस आमदार आहेत त्याच्याकडे, त्यामुळे मोठं बहुमत त्यांच्याकडे आहे आणि पुढचं पाच वर्ष हेच बहुमत राहणार आहे.
हम्म.
पाच वर्षानंतर काय जनतेला वाटलं की बदल करायचे ते करतील.
जी, अगदीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.